Hello family, me Pooja, Pooja lifestyle and working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे, है ना राज?
हा.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ.
गुंबाली.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
राज इकडे पारुसच आहे. मम्मा फ्रेश झालेली आहे. आज मम्मांनी डोक्याला शॅम्पू लावलेला आहे, है ना राज?
हा.
मग मी शॅम्पू लावला, नंतर राज बोलत होता राजला पण शॅम्पू वगैरे लावायचा आहे. मग राजला पण शॅम्पू वगैरे लावला. मी थंड पाण्याने आंघोळ केली, उन्हाळा स्टार्ट झाला आहे ना म्हणून त्याच्यामुळं मला थंड पाण्याने आंघोळ करायला वाटली. तर राज पण बोलला मम्मा मला पण करायची. हट्ट करून राजनी पण नंतर थंड पाण्याने आंघोळ करून घेतली. त्यानंतर आम्ही ठेवला चहा. चला चहा घेऊया. तर फॅमिली, हे बिस्किटचे दोन दोन साईडला भाग करून ठेवलेले पाहून तुम्हाला काय आठवलं का? मला तर खूप काय आठवलं बरं का. कारण ना अगोदर जेव्हा पण आपण फ्रेंडसोबत वगैरे हाफ हाफ काही घ्यायचो का मग जास्त तरुण हे बिस्किट पुड्याचं वगैरे तुम्हाला आठवतच असेल. जे काही बिस्किट पुडा आहे ना, खास करून तर पार्लेजीसाठीच हे असं व्हायचं. जे काही बिस्किट पुडा कोणता आहे ना त्याचं हाफमधून सेंटरमध्ये असं फोल्ड करायचं आणि जे अर्धा अर्ध घ्यायचं, पण कोणाकडे जास्त आले कमी आले ना ते परत काउंट करायचं आणि बोलायचं की तुझ्याकडे जास्त आले, माझ्याकडे जास्त कमी आले वगैरे, हे सगळं काही चालतच असायचं. तर लहानपणाची आठवण आली आणि सहजच मी बिस्किट पुढे असं मधून कट करत होती तर मला ते आठवलं, म्हणून मी तुमच्यासोबत पण शेअर केलं. तर मी जास्त करून वाटीमध्ये वगैरे चहा पित नाही. चहा वाटीमध्ये म्हटल्यापेक्षा मी चहा पितच नाही, पण परत आज माझी इच्छा झाली चहा बिस्किट घ्यायची आणि असं हे झालं ना त्याच्यामुळे तर खूपच इच्छा झाली. तर राज पण इकडे तुम्हाला चहा घ्यायला बोलवत होता.
या तिकडं चहा प्यायला.
या इकडं चहा प्यायला. मी आणि मम्मा इथं चहा घेत आहोत. तर खूप वेळ मी इथे चहा वगैरे ठेवला, त्याच्यामुळे माझा चहा असं साय पूर्णवरती झाला होता. मला नाही आवडत ते, म्हणून नंतर मी परत काढून टाकलं आणि माझं बिस्किट संपलं. नंतर मी दिलं ते राजला, कारण ना राजला पूर्ण बिस्किट पाहिजे होतं ते, कारण मी प्रत्येक वेळेस ना बिस्किट 1 ते 2 खात असते, जास्त नाही खात, पण प्रत्येक वेळेस असं करते. तर ह्यावेळेस मी ना हाफ हाफ करून घेतलं होतं. तर राजला थोडासा राग आलेला, त्यामुळं राजचं पुढं कवर टाकलं. तर बघू शकतो तर राज इथं कसा खातोय, म्हणून त्याचं मला देत आहे आणि आपण घेतलंय. तर माझं काय खायलास राज?
खाणार तसंच.
का बल मग तुम्हाला लागायला होतं, मी तसं टाकलं होतं तुमच्या पुढं म्हणून.
हा.
अच्छा, तर ते सगळं झालं. मग नंतर राजला काय खायचं विचारलं, त्यांनी सांगितलं वरण भात. आणि मलाही आज वरण भात खायची खूप इच्छा झालेली होती, है ना राज?
हा.
तुम्हाला राग आला मी बिस्किटचं कवर तसं दिलं म्हणून?
मम्मी, मी आज आंघोळ नाहीच करलो.
तुम्ही कल्लं होतं ना अंगुल, काय ते मेकअप केलाय, गंध लावलाय है ना?
हा.
मेकअप केला, गंध वगैरे लावला. पण राजला ना गरम पाण्याने कर म्हटलं तर तो बोलला नाही करायचं गरम पाण्याने. आणि राजने केलं थंड पाण्याने. नंतर वरण भात लावलं आणि इकडे घेतलं मी बटाट्याची थोडीशी सुकी भाजी मला इथे करायची होती, ते सगळं साहित्य कट करून घेतली मी. तर व्हॉइस ओव्हर मी आत्ता करते मोबाईल ना, मी कंटिन्यू व्हिडिओ स्टार्टच होता आणि मोबाईल मी समोरच्या साईडला ठेवून दिला होता. मला माहिती नव्हतं इकडे राजने व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे म्हणून, कारण मी व्हिडिओ घेत होती आणि इकडे कुकर वगैरे लावलेलं होतं ना, तर मी थोडीशी कामातच होती. आणि राज इकडे मी मोबाईल साईडला ठेवून दिला होता, तर मी स्टॉप करून व्हिडिओ ठेवून दिला होता. तर राजने मध्येच व्हिडिओ सुरुवात केलं, मला माहिती नव्हतं तो व्हिडिओ सुरुवात आहे म्हणून. राज काय करत होता इथे व्हिडिओ सुरू करून?
असं करू.
हां,
असं करलं होतं.
आणि मला माझ्याकडे बघतोय आणखीन, मी बघतेय का नाही म्हणून त्याच्याकडे माझंही लक्ष नाही गेलं, त्याने व्हिडिओ स्टार्ट केलाय म्हणून साईडला ठेवून दिला मी इकडे बाजूला एकदम गॅसच्या, आणि तिकडे मी काम करत होते. तुम्हाला इकडे हाय बाय करतोय छान असे डोळ्यांनी, काय करत होता डोळ्यांनी तसं?
हाय.
आणि मी तिथलं पाणी पण घेतलं, पण माझंही लक्ष नाही गेलं की राजने व्हिडिओ स्टार्ट केलाय. मला वाटलं की कॅमेऱ्यामध्ये दिसायला लागलं ना, जसं की म्हणजे फोटोज वगैरे असं वरती दिसतं ना, तर तसं काही दिसत असेल किंवा स्क्रीनवरती उजेड असेल म्हणून तो पाहत असेल असं मला वाटलं होतं. काय करत होता राज?
बाहेर चाल करत होते विदू.
का बरे?
उगाच.
आणि नाक असं काय करायलास? नाक आहे का तुला?
हाय.
कुठे?
बुगा विदू म्हणजे.
नाही दिसायला, छोटं छोटं नाक आहे तुम्हाला.
<laughs> मोठ मोठ.
हो, तो तसं करायले, नाक तसं करायले, काय करायला होता?
मोठ लागे राहिले मला.
छोटं बाळ आहे तुम्ही?
नाही.
हां, काय तुम्ही माझ्याकडे बघत होता तरी माझ्या लक्षामध्ये नाही आलं. काय करायला सांगायला व्हिडिओला?
लाईक, कमेंट, शेअर कसा वाटता सांगा व्हिडिओ.
अच्छा, बघा नंतर मग मी पाहिलं हाय यांनी व्हिडिओ घेतलं म्हणून, आणि मग नंतर घेतलं मी. स्वयंपाक ना रेडी झालेला होता, जेवणच करायचं होतं. पण त्या अगोदर ना मी राजवरती चिडली की तू का तसं घेतलंस म्हणलं आणि व्हिडिओमध्येच का स्टार्ट केला म्हणलं. तर तो बोलला मम्मा असंच मी टच केलं बटन आणि व्हिडिओ स्टार्ट झाला आणि मी त्याच्यामध्ये असंच खेळत होतो व्हिडिओमध्ये वगैरे पाहून. मी म्हटलं मला सांगायचं ना, तर मी ना राजवरती चिडली बरं का. तर राज नंतर इकडे येऊन बसला चेअरवरती एकटाच, बघू शकतो.
रुसला होता मम्मावरती?
हा.
राजला का थोडं पण काही बोलला ना लगेच रुसतो राज. लपून बसला होता?
हा, मी इकडं लपून बसला होता तर कसं सापडलं?
कसं सापडला? तुम्ही लपून बसलं होतं, कसं नाही दिसणार तुम्ही मला? बघा, राजचीच गलती आहे ना, राजने मध्येच व्हिडिओ स्टार्ट केला आणि मला सांगितलं पण नाही आहे आणि परत राजच चिडून बसलाय बरं का इकडे. मग आता खूप सारे फ्रूटचे सीझन आहेत, कैरीचे वगैरे आहेत, तर तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपी ना पाहायला आवडतील ते पण ना आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का. त्यांनी करून मी तुमच्यासोबत ना जास्त छान छान असा रेसिपी शेअर करेल आणि कैरीचे वगैरे ते पण कुठले लोणचे वगैरे हे पण शेअर करेल, त्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी 4 कैऱ्या कशासाठी घेतल्या तुम्हाला पुढं सांगेलच. स्वच्छ धुवून इथे मी घेतलेले आहेत. तर आता इकडे राजला प्यायचं होतं खरबूजचा ज्यूस. दुपारचं जेवण वगैरे तर झालेलंच होतं, पण त्याने नंतर ना मी इकडे कैऱ्या वगैरे हे करत होती ना, तर त्याला दिसलं फ्रीजमध्ये फ्रूट आणि त्याला बोललं की मम्मा मला याचं ज्यूस वगैरे प्यायचं आहे. तर ज्यूस म्हणजे एकदम त्याला बारीक वगैरे नको होतं, त्यामध्ये ना थोडे थोडे असे मोठे मोठे कट पाहिजे होते, जेणेकरून त्याला ना ते चम्मचने वगैरे खायला यावेत. कारण मला पण ना असं थोडंसं मोठं ठेवलेलं मध्ये आवडतं, जेणेकरून ते चम्मचने वगैरे खाता येतं. तर इकडे मी कैरी ठेवली बाजूला, अगोदर त्याचा हट्ट पुरवायला घेतला, म्हणजे तिथे ज्यूस बनवायला घेतला. तर इकडे मी कैरी वगैरे घेतला, पण त्याला थोडंसं काहीतरी बनवा म्हणून घेतलं, पण नंतर ना कट मारून घेतले आणि तिखट मीठ लावून ना तेच खात बसली. तर कुठली रेसिपी केली किंवा काय केलं आणखीन दुसऱ्या करींचं ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच. या व्हिडिओवरती नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटता ते कमेंटमध्ये खाली नक्की सांगा बरं का.
ओहो, खूप छान ज्यूस झाला.
खूप छान ज्यूस झाला. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Take care all family.